बाय बाय, चल.
हा घेते. काय रे, किती मोबाईल करताय तुम्ही? तुझं किती ए, इकडे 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 या, इकडे इकडे तेव्हा हा बघ, हा बघ, बाईला मारल्यावरती रिहान.
आई टाटा बाय.
ए कुठं बघू रे
काय?
व्हिडिओ फोटो तुझा ड्रॉइंग काढले ती. आजचा दिवस सुट्टीचा आहे. अरे आण बघू, आण फोटो तुझा, वेळ मोठं चित्र काढलेलं. अरे असं तर कर, माझ्या हाताने असं कसं जाणार? माझ्या हाताने दिसणार आहे का कुठे व्यवस्थित? अरे यार पकडव.
नारुतो.
नॅरुटो नाही को तो चिरुटा कांजीर.
तांजिरो तांजिरो.
ह्याला काय डाग लागलाय
ते सन ब्रिदिंग वाल्यांचा हे तो डिमन स्लेअर मार्क, म्हणजे तो पहिले त्याला अं, ते रक्ताचा आहे तो मार्क त्याचा, नंतर त्याला डिमन स्लेअर मार्क.
दाखव. कानातले पण आहे त्याला.
हा ना, इयरिंग्स आहेत ते हे बालिया हानाफुडावाले.
मी आज थोडं ग्रीन चिकन करणार आहे. त्याच्यासाठी ना अर्धा किलो चिकन घेतलं आहे. दही, हळद, धणा पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला टाकून घेतला. याच्यामध्ये याच्यामध्ये मी टाकलेला आहे कोथिंबीर, पुदिना, मिरची, आलं, लसूण, बदाम आणि थोडीशी म्हणजे अगदी थोडी फुटाण्याची डाळ. आणि आता हा कांदा जो आपण बिर्याणीला नाही कसा गोल्डन ब्राऊन करतो थर लावण्यासाठी, तो त्याच्यामध्ये मी टाकणार आहे. म्हणजे आजचं जेवण आहे ग्रीन चिकन आणि कलेजी अशी ड्राय कलेजी पेठा. दाखवते रेसिपी तुम्हाला. कलेजीची सगळ्यांनी बघितलेली आहे. च कलेजी सोपी आणि आमच्या घरात सगळ्यांना ती फेवरेट कलेजी आहे. आणि ग्रीन चिकन ही ऑल सगळ्यांना फे आवडतीच आहे. हे हैदराबादी पद्धतीने मी थोडंसं करते. थोडंसं असं गोल्डन ब्राऊन झालं पाहिजे कांदा, मग आपण हा काढायचा आणि मग फ्राय करायचा. आणि ह्याला मॅरिनेशन करत ठेवायचं, मॅरा पूर्ण मॅरिनेट करून ठेवायचं. आणि मग ह्याच कढईत मी कलेजी पेठा ड्रायवाला करणार आहे. पहिल्यांदा हे छान गोल्डन ब्राऊन झालं पाहिजे व्यवस्थित. याच्यात कलेजी पेठा ठेवलेला आहे आणि हे ग्रीन जे वाटण आपण वाटवलेलं आहे त्याला मॅरिनेट करून साईडला ठेवून द्यायचं आहे. मग जेमतेम अर्धा पाऊण तास ठेवलं तरी बस आहे. तिथपर्यंत मी बाकीची कामं करून घेणार आहे.
समजतंय का? सकाळ आपण चेहऱ्याला नंतर पाणी लावत नाही सकाळच्या नंतर, सकाळी तोंड धुतल्याच्या नंतर.
लावतो
आहा, तोंडाला पाणी लावत नाही आपण.
हो.
आणि आता घाम येतो किंवा काय होतो, मेन तुझं डॅन्ड्रफ झालं आहे, केस वाढले आहे, ती केस कापायला पाहिजेत.
लावतो. केस कुठं वाढले?
कोणी म्हणेल गुडू, कोणी म्हणेल. आता जानू दीदी पण सांगत होती ना केस वाढलेत ती.
केस नाही वाढले.
चेहरा छोटा वाटतो, मग केस मोठी वाटतात दबाडी दबाडी, आणि केस तुझा चेहरा छोटासा वाटतो एकदमच. त्याच्यासाठी तुला
चेहरा छोटाच आहे माझा. काय
त्याच्यासाठी सांगतो आम्ही, चांगलं सांगतो. त्याच्यामुळे तुझे डॅन्ड्रफ होतो. कमी छोटे बारीक केलेस ना केस का तुझा डॅन्ड्रफ नाही होत. आर्यन पण बारीक करतो, पण आर्यन पण बारीक करतो.
छोटे केस कसं तरीच दिसतो. मग
आर्यन काय छोटे मोठे मोठे धबाडे धबाडे तुरे ठेवत नाही केस.
त्याला नसतं आवडत मोठे केस.
अरे आवडायचा सवाल नाही, आपल्या केसांच्या हेल्थसाठी आहे. तू मग डॅन्ड्रफ इथे पडतो माथ्यावरती आणि मग त्याच्यामुळे ते फोड येतात, समजलं? इथे ड्राय कलरची आपला तयार आहे. इथे मी उकड घेतलेले, भाकरी करत होती. भाकरी करता करता म्हणजे चिकन टाकते. त्या तेलात मी कांदा टाकलेला आहे, बाकी आपण काय टाकणार नाही. जर तुम्हाला हवं असेल तर दालचिनी लवंग पण टाकू शकता, मी टाकत नाही आहे. आणि आता जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे तेच फक्त टाकायचं, पाण्याचा वापर करायचा नाही आहे. फक्त मॅरिनेट केलेलं चिकन आणि मीठ आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तीन शिट्ट्या झाल्या का आपलं चिकन तयार. मस्त ग्रीन चिकन, कलेजी फ्राय आणि भाकरी. Green चिकन ट्राय कर. खाल्लं का? कसं झालंय चिक कलेजी फ्राय? तिखट झालं ना थोडंसं? नाही, बरोबर झालं आहे दीदी? चिकन, Green चिकन कलेजी फ्राय तिखट झालं आहे, बरोबर झालं आहे. चलो खाना खाएंगे. One B K one B H केचं घर आहे आपलं, रूम आहे, तरी आमच्या स्वीटीला जागा नाही ग, जागा नाही, बसायला जागाच नाही. कुठे जागा आहे? जराही जागा नाही घरामध्ये, घरामध्ये जागाच नाही राहिली,
हे टेबल आणून पप्पांनी अख्ख्या घरात अडचण केले. तिला जागाच नाही, आता काय करायचं?
हिला जागाच नाही. खुर्च्या आणून आणून अख्ख्या खुर्च्यामध्ये होते.
खुर्च्यात घुसले बोल.
स्वीटी जागा नाही तुला, जागा नाही खुर्च्यामध्ये, गा घुसायलाच जागा आहे, दुसरीकडे कुठे जागाच नाही आहे ना. आंघोळ केली का तेवढ्यापुरती काळी काळी दिसते, काळी दिसते मला पूर्ण काळी काळी भोर दिसते अशी.
गोरी दिसते. गोरी आहे. गोरा माणूस, गोरा माझा भोका आहे, तो भोका आहे गप.
आज आंघोळ घातली तर कशी काळी काळी भोर दिसते. चला मुंडी तर इकडे घेऊ दे.
घेतले ना, हात घेतला.
हा, कुठे जायचं, कुठे जायचं
ठीक आहे. खाली नाही जायचं तुला?
सुटी आहे ना जागा?
कान बघ.
तिला वाटलं तिथे आंघोळ करायला का काय.
खाली नाही जायचं का?
चला खाली, चला ए चला.
आम्ही गप भुकेला होता ते.
रिक्षा आले वाटतं, रिक्षा आले नाही मग
नाही आली. मग काय आलंय? ट्रक आलाय.
कुठे? बसा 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 बसा.
स्वीटीचा बॉल कुठे? स्वीटीचा बॉल कुठे? बॉलू कुठे? आमच्या स्वीटीचा बर्थडे येतोय.
गुड्डू कुठे होता?
आमच्या स्वीटीचा बर्थडे येतोय आता.
इथे मी पॅनकेक बनवते अंड्यापासून. तर एक अंड घेतलेलं आहे इथे, पाव कप साखर, एक कप मैदा आणि अर्धा कप दूध, इसेन्स आणि बेकिंग सोडा. त्याचबरोबर इथे मीठ घेतलं आहे. पहिल्यांदा मी मीठ याच्यात टाकणार आहे, चिमूटभरच टाकायचं, जास्त नाही आहे. इसेन्स इसेन्स थोडंसं, पाव कप साखर आणि थोडंसं दूध, अर्धा कप दूध. आता छान पहिल्यांदा मिक्स करायचं, साखर विरघळली पाहिजे व्यवस्थित आणि मग मैदा टाकायचा. बेकिंग पावडर टाकलेली आहे थोडीशी. आणि आता हा एक कप मैदा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. छान मिक्स झालं आहे ना. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दीड चम्मच तेल टाकायचं, नॉर्मल तेल आपलं. तुम्हाला हवं असेल तर बटर पण टाकू शकता, मी तेल टाकणार आहे. दीड चम्मच तेल टाकलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करायचं आहे आणि पॅनकेक करायला सुरुवात करायची. सॉरी, मी पॅनकेक टाकायला दाखवलं नाही आहे, विसरली पटकन. आता हे छान मी पाव थोडं थोडंसं टाकून बॅटर हे करून घेतलेलं आहे. पलटी करायचं आता हे छान सहज पलटी होते. एक बाजू शिजली का ते फोडे फोडे असे वरती येतात, त्यामुळे सहज पलटी केली जाते. छान आपले पॅनकेक चालत तयार आहेत. आता सिरप टाकायचं, चॉकलेट सिरप, आणि मुलांच्या डब्यात द्यायचं. त्याला अगोदर व्हेजचे पॅनकेक केलेले आहेत भरपूर वेळा, पण अंड्याचा फर्स्ट टाईम केलेला आहे. पण छान झालं आहे, मस्त झालं आहे. आता बघू टेस्ट कशी त्याला समजेल. घाबरायचं नाही आहे, काही नाही. ते पुन्हा उचलून सहज पलटी केलं जातं आहे, एवढं काही त्याच्यामध्ये हे नाही आहे. दहा बारा दिवसात ना शाळेत ना आता गुड्डू कसं वाटत आहे, काय फिलिंग आहे?
नॉर्मल.
नॉर्मल. अरे एवढ्या दिवसात ना फ्रेंड्सना भेटणार आहे आपण.
मग काय?
काही नाही वाटत आहे. गुड्डूला अंड्यापासून पॅनकेक दिलेला, बनवून दिलेला. आता दीदी आणि मी ना बनानापासून पॅनकेक तयार करणार आहे. तर हा मी बना काल यांनी आणलेली
सगळं करू एक वेळा ठेव.
एक बनाना ठेवू, तर मी बनानापासून ट्राय करूया. तर मी हे छोटे बनाने असतात ना, त्याला कोणतं इलायची बनाना असं काहीतरी बोलतात, ती छोटी छोटी केळी असतात ती ती केळी यांनी काल आणलेली होती. त्यातला एक केळं घेते आणि आता तो मिक्सरमध्ये तोडून टाकायचा.
ते ते विलायती
हां,
विलायती केळी.
विलायती केळी. ती केळीचे तुकडे तुकडे करून त्याच्याबरोबर साखर टाकायची, पाव कप केळं आणि दूध आणि इसेन्स, हे सगळं पण वाटून घ्यायचं, जेणेकरून केळाचे असे काय हे राहायला नको. आणि मग त्याच्यामध्ये मैदा आणि मग बेकिंग पावडर टाकायची, मिक्स करायचं आणि मग असं की पॅ पॅनकेक करायचे. दाखवते पहिल्यांदा मिक्सरमध्ये केळं आणि हे सगळं वाटून घेते. छान हे बॅटर तयार झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं इसेन्स टाकणार आहे. इसेन्स ऑप्शनल आहे, का टाकते कारण ते केळाचं पण स्मेल यायला नको जास्त, त्याच्यासाठी टाकते. आता ह्याच्यामध्ये एक कप मैदा टाकायचा. छान आपला बनाना पॅनकेक झालेला आहे. काढूया आणि दीदीला दाखवतो टेस्ट करायला. एक तास झाला ही माणसं मंडळी खायला गेलेली. हा एक आणि ही एक. एक तास झाला. मी बोलते पोरं घरी येऊन खातील, मम्मीला थोडंसं देतील, काय होतील. हे दोघं तिथेच खाऊन आले. म्हणजे अजून पत्ता नाही या दोघांचा. कुठे जाऊ एक तर शोधायला कुठे जाऊ आता म्हणजे ह्यांना. एक तास होऊन गेला. मला गुड्डू बोलतो आम्ही घरी येऊन खातो. म्हणजे अजून आले नाही ही पोरं, नुसतं घेऊन यायचंय, यायला एवढा वेळ नाही लागणार. एक तर गाडी घेऊन गेले वरतून हायवेला, तर मला एवढी टेन्शन, एवढं भीती आले, भीती वाटत होती. ते मॅडमचा फोन पण लागत नाही, मला नुसतं टेन्शन. आणि खाली जाऊन बघून आली, म्हणजे अजून पोरं आली नाहीत, अजून पोरं आली नाहीत, कुठे आहेत, गाडी पण दिसत नाहीये. आता म्हणजे जाते, ड्रेस घालते आणि जाते, हळूहळू चालत चालत पुढे जाते. तर ही पोरं सव्वा आठला घरात हाजीर, पावणे सात वाजता गेलेले, पावणे पावणे सातला गेलेलात ना, पावणे सातला आणि सव्वा आठला आली.
सात वाजता.
चल
अरे विचार कुठूला गेट लागलेला, दहा मिनिटं तिथंच थांबलेलो.
आपण घरातून तर पावणे सातला निघालात.
सहा पन्नास ला मी खाली गेली, गुड्डू आला पाच मिनिटांनी.
अगं आपण घरातून पावणे सात वाजता निघाला तर मला पण तेच वाटणार, पावणे सातच वाजता जाणार ना मी. तुम्ही वीस मिनिटं थांबल्यात गेटात का मला ते थोडी माहिती आहे. मग मी काय धरणार, पावणे सातच धरणार. ह्यांना टेन्शन आ मग तेच ते पावणे सातच.
पन्नास, सहा पन्नास.
ह्यांना टेन्शन नाही, मला टेन्शन. अगो बाई पोरं अजून आली नाहीत. एक तर गाडी घेऊन गेले तर मला अजून भीती वाटते, गाडी घेऊन मला जायचं म्हटलं तर, म्हणजे ह्यांच्याजवळ गाडी दिली तर. असो चला, आता खाऊन आले पण लवकर जेवणार नाहीत. हा काय बराबर. काय खाल्लं तुम्ही जाऊन?
बर्गर खाल्ले आणि मोमोज खाल्ले.
हो तुम्हाला बर्गर मोमोज खाताना मम्मीची आठवण नाही आली?
फोटो काढले मी तुला दाखवायला.
काय करा चाटायला? मी आता आणि पप्पा जातो दोघं जण.
पप्पा आमच्याशिवाय जाऊच शकत नाही.
तुम्हाला ठेंगा.
पप्पा आमच्या समोर सोबत जा, आम्हाला सोडून जाऊच शकत नाही.
तुम्ही कसे जाता मम्मी पप्पांना टाकून?
आम्ही पण जाऊ शकते.
तुला बोलली मी चल, गाडीवर मावत नाही आपण तिघं, म्हणून तुला घेऊन नाही गेली.
गप चल. मग मग घरी आणून खाऊ शकले असतात ना एका दुस
माझे सगळे पैसे संपले. इथे दोनशे रुपये होते, दोनशे रुपये माझे सगळे संपले.
मग तेच बोलते, तुझ्याकडे पै तुझ्याकडे पैसे टिकत नाहीत.
आता माझ्याकडे फक्त एक रुपया आहे, तो पण माहित नाही मला.
मग हेच मी बोलते, तुझ्याकडे पैसे, त्या पोराकडे सातशे रुपये आहेत.
म्हणून मला पैसे संपल्यावर पैसे देत जा, टिकत नाही तर.
हो, द्यायचेच नाहीत पैसे आता. गुड्डूकडे पा सातशे रुपये होते, तो सातशे पा दोनशे रुपये पण खर्च करत नव्हता,
बघ हा बर्गर एवढा मोठा होता,
दोनशे रुपये पण खात नव्हता. आता मी आणि पप्पा जातो, थांब मग तुम्हाला दाखवते ठेंगा.
एवढा मोठा, कसला भारी. के एफ सीचा मी खाल्ला होता नाही का, अनु दिदी सोबत गेली होती, तो काहीच नाही याच्या समोर, तो वहीच लागत होता.
आता मी आणि जाते पप्पा.
के.
वाजलेत किती बघा पहिले, रात्रीचे वाजलेत एक एकोणीस झाले, एक एकोणीस झालेले आहे, एक एकोणीस झालेले आहे. आणि इथे काय चालू आहे? मी काय बघत आहे हे, मी काय बघत आहे हे? तर गुड्डू आमचा चक्क अभ्यास करत आहे आणि मी त्याच्यासोबत व्हिडिओ एडिट करत बसलेले आहे. म्हणजे व्हिडिओ एडिट तरी होईल आणि याच्यासोबत त्याच्यासोबत पण राहता येईल, बसता येईल. बघा बघा, हे दृश्य मला कधी कधीच मिळतं बघायला, जास्त वेळ नाही बघायला मिळत. हे मला डोळ्यात साठून घेऊ दे. असा आमचा गुड्डू रोज रोज अभ्यास करायला नाही बसत, कधीतरीच पाऊस पडतो, विजा गडगडतात तेव्हाच अभ्यास करायला बसतो. पाऊस पडतो, विजा गडगडतात तेव्हाच अभ्यास करायला बसतो. आज अभ्यास करायचा मु हे आहे, होमवर्क आहे, तर अभ्यास करणं भागच आहे. तर अभ्यास करायला बसलाय. अजून किती वेळ आहे? किती वाजतील? अजून किती आहे का बरंच?
दोन वाजते.
दोन वाजतील. आणि वरतून सकाळी मला बोलतो सकाळी सहा वाजता, हं? सकाळी सहा वाजता उठव. किती गुणी पोरगा आहे. याच्या अशा अभ्यास करण्यामुळे मला भरून आलेला आहे. असा अभ्यास करायला लागला तर गुड्डू बोर्ड फाडून येईल ना गुडू?
असं पण काढू शकतो.
असा पण फाडू शकतो. असं जर त्याने अभ्यास केला तर बोर्ड फाटेल. आता तर एकवीस तर सहज झालेले आहेत, आता एकवीस तर झालेच आहेत. बघू आता किती वेळ बसतोस तो. तेव्हा चला आपण आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गुड्डूचा एक फोटो काढून ठेवा सगळ्यांनी कुठेतरी, असा अभ्यास करतोय, अभ्यास अभ्यास, स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि त्याचा असा फोटो लावून ठेवा भिंतीवरती, मग प्रोत्साहन मिळेल जे अभ्यास न करणारे पोरांना ना.
स्क्रीनशॉट.
चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.